पालघरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात बॉम्ब ठेवण्यात आल्याचं जिल्हाधिकारी कार्यालयात मेल आल्यानं एकच खळबळ उडाली. त्यामुळे संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालय रिकामं करण्यात आलं असून जिल्हाधिकारी कार्यालयाला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात बॉम्ब विरोधी पथक, डॉग स्क्वॉड यांच्यामार्फत सध्या तपास सुरू करण्यात आलेला असून पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी तत्काळ जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना बाहेर काढलं आहे. खरं म्हणजे आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयात एका निनावी ईमेलद्वारे जिल्हाधिकारी कार्यालय संकुलनात बॉम्ब ठेवल्याची माहिती मिळाली. त्यानंतर हा ईमेल खोटा असल्याचा शक्यता प्रथम दर्शवण्यात आले होते. मात्र पालघर पोलिसांकडून या ईमेलची तपासणी केल्यानंतर हा ईमेल खरा असल्याचं समोर आलं. यानंतर जिल्हा प्रशासन तसंच आपत्ती व्यवस्थापन विभाग कार्यरत झाले. जिल्हा मुख्यालयातील जिल्हाधिकारी कार्यालय, दोन्ही प्रशासकीय इमारती तसेच जिल्हा परिषद कार्यालय रिकामं करण्यात आलं व अधिकारी, कर्मचारी तसेच कामानिमित्त आलेल्या नागरिकांना या कार्यालयापासून काही अंतरावर हलवण्यात आलं होतं.
सर, जिल्हाधिकारी कार्यालयात बॉम्ब ठेवण्यात आलेला अशी माहिती समोर येत आहे, काय आपण सांगाल?
आज सकाळी या संदर्भातील एक मेल जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी प्राप्त झाला. त्या अनुषंगाने स्पेसिफिक इन्फॉर्मेशन दिली गेली होती की यामध्ये जो बॉम्ब ठेवलेला आहे त्याची वेळ सांगितलेली होती. या अनुषंगाने कुठलाही धोका होऊ नये या दृष्टिकोनातून संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालय याचे सर्व मजल्यावरील सर्व अंमलदार, सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेला आहे. प्रशासकीय बिल्डिंग एक आणि दोन यामध्ये सुद्धा सेम प्रकारची कारवाई करण्यात आलेली आहे. तिथेही कुणीही अधिकारी किंवा कर्मचारी ठेवण्यात आलेले नाही. आणि हा संपूर्ण परिसर आणि पूर्ण बिल्डिंगचे सर्व फ्लोअर, सर्व रूम्स या बी डी डी एस स्क्वॉडच्या माध्यमातून चेक केले जात आहे. सर्व त्या प्रिकॉशन्स घेतले जात आहेत. त्यामध्ये कुठलीही पॅनिक होण्याची आवश्यकता नाही आहे. पोलीस प्रशासनाने परिपूर्ण या पूर्ण बिल्डिंग्स या ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याची पाहणी आणि तपासणी सध्या सुरू आहे.
सर, कशा कशा पद्धतीचं पथक आपण नेमण्यात आलं?
त्याच्यामध्ये बी डी डी एसचं स्क्वॉड आहे जे अशा स्वरूपाचे एक्सप्लोजिव्ह डिटेक्ट करण्यासाठी सक्षम आहे. क्यू आर टी स्क्वॉड आमच्या या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं आहे आणि लोकांसाठी आणि इतर सर्व पब्लिकच्या दृष्टिकोनातून आर सी बीचे पथक सुद्धा या ठिकाणी आहे. आमचे सर्व अधिकारी आणि अंमलदार हे आवश्यकतेप्रमाणे डिप्लॉय करण्यात आलेले आहेत आणि सर्वांच्या सुरक्षेची उपाययोजना या ठिकाणी करण्यात आली आहे.